नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मोरे सचिन आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला आपल्या शेतामधील जे काही काम करत असतो आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती द्यायचा प्रयत्न करत असतो. आणि तसंच तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि आवश्यक आपल्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून आपले फॉलोअर्स सबस्क्रायबर वाढतील आणि आपण असंच नवीन नवीन शेतातील जे काही माहिती तुम्हाला द्यायचा प्रयत्न करतो. आज आपलं कांद्याला 35 ते 36 दिवस झालेले आहे आणि आपण ड्रिप इरिगेशनमार्फत चौथं पाणी देत आहोत. आणि आपण शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बाकीचे काही ॲक्टिव्हिटी दिलेल्या आहे, त्या तुम्ही इथं अवश्य जाऊन पहा. आणि आपण ह्या कांदा पिकामध्ये काही जे मागच्या व्हिडिओमधून तुम्हाला स्लरी आणि त्यानंतर स्प्रे आपण काय काय दिलेले आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून दिलेले आहे, तुम्ही ते व्हिडिओवर जाऊन पाहू शकता. ते काही मी आज सांगणार नाही. आजचा विषय आहे आपण ड्रिप इरिगेशनमार्फत फर्टिगेशन आणि आपण ते काय काय देणार आहोत. कारण की ड्रिप इरिगेशन आल्यानंतर आपण तिथं नंतर दाणेदार फॉर्ममधील खते आपण देऊ शकत नाही. ते दिले तर आपला जेवढा रिझल्ट पाहिजे तेवढा भेटू शकत नाही. त्यासाठी आपण विद्राव्य खतांचा वापर करत आहोत. ते विद्राव्य खत आपण आज कोणतं घेतलेलं आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. या आपल्या 35 दिवसामध्ये आपण प्रत्येक पाणी देत असताना काही ना काही त्यासोबत देत असतो, कारण की कांदा हे खाद्य जास्त लागणारं पीक आहे आणि त्याला आपण प्रत्येक वेळेस काही ना काही दिलं पाहिजे, तर जेणेकरून आपल्या कांद्याचे उत्पादन चांगल्या प्रकारे क्वालिटी क्वांटिटी ही चांगली आली पाहिजे. आणि आजचं बदलतं वातावरण पाहून आपण याला स्प्रेसुद्धा आपण देणार आहे. तो स्प्रेचा सुद्धा शेवट शेवट मी माहिती देणार आहे, त्यामुळे चॅनलला शेवटपर्यंत पहा आणि सगळे अशीच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत जाईल. आज आपण ड्रिप इरिगेशन माध्यमार्फत जे काही पाणी नियोजन केलं आहे हे पाणीसुद्धा आपल्याला मापात देता येतं आणि फ्लोचं पाणी असलं तर आपल्याकडून पाण्याचा अतिरिक्त होऊन त्याची सुरुवातीच्या काळामध्ये चांगली ग्रोथ होत नाही. तसं ड्रिप इरिगेशन असल्यामुळे आपण पाण्याचा मापत देऊन आणि आपल्या पिकाची जोम आणि वाढ योग्य प्रकारे करू शकतो. आणि आजचा विषय आपला ग्रेड आहे, जे विद्राव्य खत घेतलं आहे ते 19-19 वनिता कंपनीचं घेतलं आहे. एकरी आपण ज्याचं प्रमाण घेतलं आहे 4 किलो, कारण की आपण डबल लेटर टाकलेली आहे, त्यामुळं दोन अर्धा अर्धा एकरचे प्लॉट आहे. एक अर्धा एकरला 2 किलो सोडणार आहे, प्लस दुसऱ्या अर्धा एकरला 2 एकर. आपलं जसं क्षेत्र असेल, जसं आपली याच्या 3 ते 4 किलो आपण घेऊ शकतो किंवा 5 किलोपर्यंत घेऊ शकतो. आपले कांद्याची स्टेज पाहून आपल्याला वाढ कमी वाटली तर आपण थोडा डोस वाढू शकतो. आणि जर मीडियम असलं तर 3 ते 4 किलो घेऊ शकतो. त्यामध्ये आपलं न थोडीशी वाढ, ग्रीनरी थोडी काळोखी राहिला, त्यामुळे आपण थोडं नत्र देत आहोत. आणि नत्र का द्यायचं तर आपली वाढ जोमाने व्हावं. तसेच 19-19मध्ये तिन्ही घटक सारखे असल्यामुळे आपल्या पिकाची वाढ चांगल्या प्रकारे होते, उजूक फुटवे बी चांगले निघतात आणि कांदा चांगल्या प्रकारे खालून गाठ धरतो. त्यामुळे आपण 19-19ची पहिल्या शूट रेट देत असतो. आणि आपला कांदा प्लॉटमध्ये अतिशय सध्या चांगल्या स्टेजला आहे. आणि तुम्हाला अशीच नवीन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून माहिती भेटत जाईल.
आहोत तो स्प्रे आहे दसपर्णी अर्क. तर अशा प्रकारे आपली कांद्याची ग्रोथ आहे. आणि दसपर्णी आपण प्रति 15 लिटरच्या पंपासाठी आज आपण 400 ते 500 ml घेणार आहोत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नक्की जा.